महाराष्ट्र एस टी कामगार संघटना अमरावती विभागाची विभागीय वार्षिक आमसभा संपन्न. दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अमरावती विभागाची वार्षिक विभागीय आमसभा श्री महाकाली माता मंगल कार्यालय, चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती येथे खेडीमेडीच्या वातावरणात संपन्न झाली. या आमसभेच्या निमित्ताने इतर संघटनेतील अनेक कामगार बंधू भगिनींनी संघटनेच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेत जाहीर प्रवेश केला. त्या सर्वांचे संघटना परिवारात मनपूर्वक स्वागत व्यक्त करण्यात येत आहे. आमसभेला प्रमुख पाहुणे म्हणून सदाशिवराव शिवणकर, केंद्रीय औद्योगिक हितसंबंध सचिव, शशिकांत बंड, राज्य उपाध्यक्ष, असलमभाई, ज्येष्ठ मार्गदर्शक, अमरावती विभाग, शमीभाऊ पठाण, विभागीय सचिव, वर्धा विभाग, सागर बाकडे, आगार सचिव, द्वार आगार, शामभाऊ इसळ, नागपूर सोसायटी उपाध्यक्ष तथा संचालक. सदर आमसभेमध्ये सर्वानुमते एकमताने विभागीय अध्यक्ष मसूद खान, परतवाडा आगार विभागीय सचिव मोहित देशमुख, अमरावती एक आगार विभागीय कोषाध्यक्ष सचिन वडदकर, दर्यापूर आगार म्हणून निवड करण्यात आली. नवनिर्वाचित पदाधिकारी यांचे सर्वत्र कौतुक होत असून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सदर आमसभेकरिता विभागातील सर्व आगार युनिटमधून असंख्य पदाधिकारी व सभासद व महिला भगिनींनी उपस्थित होते. सदर आमसभेकरिता चांदूर रेल्वे आगारातील संघटनेच्या पदाधिकारी व सदस्यांनी खूप परिश्रम घेऊन उत्तम नियोजन आणि स्वादिष्ट जेवणाची व्यवस्था केली आणि सदर आमसभा यशस्वी संपन्न झाली. त्याबद्दल चांदूर रेल्वे आगारातील गिरीधर घावट, सचिव माननीय हेमंत पुनसे आणि त्यांच्या सर्व सहकारी मित्र परिवाराचे आभार अमरावती आगार क्रमांक एकचे चालक मंगेश मोरे यांनी मानले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.